नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन आजाराबद्दल बोलणार आहोत, <clears throat> त्याची पूर्ण माहिती घेणार आहोत. त्या आजाराचं नाव आहे ब्लड प्रेशर, बीपी. बीपी किंवा उच्च रक्तदाब. आपल्या समाजामध्ये आज जर पाहिलं आपण तर उच्च रक्तदाब किंवा बीपीचे पेशंट जर पाहिलं, वयाच्या 40 वर्षापेक्षा जास्त लोकांचं जर गृहीत धरले किंवा वयाच्या 40 वर्षापेक्षा जास्त लोकांना जर आपण पाहिलं तर 10पैकी 2-4 लोकांना तरी बीपीचा आजार आहे. त्याच्यासाठी ते गोळी घेतात. पण लोकांना असं वाटतं की मी बीपी आहे मला, मी गोळी घेतली म्हणजे माझं काम झालं, म्हणजे मला आता पुढे काही बघायची गरज नाही, मला पुढे काही चेक करायची गरज नाही, काही नाही. पण बीपी आहे आणि आपण एखादी गोळी घेतोय त्याच्यासाठी एवढ्यावर आपलं काम झालं असं नाही, तर बाकीच्या गोष्टी पण कराव्या लागतात. तुम्हाला जर बीपी आहे तर तुम्ही दर महिन्याला चेक करताय का? तुम्ही गोळी घेताय मान्य आहे, पण गोळी घेऊन सुद्धा बीपी तुमच्या कंट्रोलमध्ये आहे का नाही, ठीक आहे ना. दुसरी गोष्ट आहे किंवा तुम्ही जेवणात काही बदल केलेत का? डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं बीपी आहे तर काही जेवणामध्ये बदल करा, तसा काही बदल केलेला आहे का तुम्ही? तुम्हाला बीपी आहे तर तुम्ही नियमित व्यायाम करताय का? नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे बीपीसाठी. किंवा रोज न विसरता तुम्ही गोळी घेताय का बीपीची? बरेच लोक काय करतात, विसरून जातात गोळी घ्यायची आणि त्यांना कसं वाटतं, आज मी गोळी काही घेतली नाही आज बीपीची, पण मला काही त्रास जाणवला नाही. तर बीपी हा रोज रोज त्रास करत नसतो, तो एकदाच मोठा त्रास करत असतो. त्याच्यामुळं रोज गोळी घेणं गरजेचं आहे न विसरता, ठीक आहे. तर तुम्ही म्हणाल की आता हा व्हिडिओ बनवला तर मग याच्यामध्ये माहिती काय देणार आहात? माहिती बरीच आहे, नीट लक्ष देऊन ऐका. आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पहिली गोष्ट ही आहे की तुम्ही बीपीची गोळी घेताय तरी पण काळजी का घ्यायला पाहिजे? कारण असं आहे की बीपी जर वाढत असेल तर त्याच्यामुळे खूप सारे दुष्परिणाम होतात आपल्या शरीरावर, खूप सारे दुष्परिणाम होतात. त्याच्यामुळं हृदयाचा अटॅक येऊ शकतो, हृदयाची बिमारी अजून वाढू शकते, एखादी जर पहिली बिमारी असेल तर ती पण वाढू शकते, हृदयाचा अटॅक येऊ शकतो. दुसरी गोष्ट स्ट्रोक किंवा पॅरालिसिस. जर तुमचा बीपी मोठा किंवा खूप जास्त वाढलेला असेल तर डोक्यामध्ये जे रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या असतात ती नस फुटली जाते, त्याच्यामुळं रक्तस्राव होतो मेंदूमध्ये आणि त्याच्यामुळं पॅरालिसिस होऊ शकतो किंवा मेंदू काम करण्याचं कमी करू शकतो, त्याला आपण स्ट्रोक असं म्हणतो. तर हे मुख्यत्वे करून हे मोठे दोन आजार आहेत, बाकी आजार भरपूर आहेत पण हे दोन आजार जीव घेणे आहेत. त्याच्यामुळे हे दोन आजारच मी तुम्हाला सांगतोय की जीव घेण्या आजारापासून जर तुम्हाला सावध व्हायचं असेल, त्याच्यापासून टाळायचं असेल तर रक्तदाब किंवा उच्च रक्तदाब हे व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे किंवा बीपी आपला व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता आपण पाहिलं किंवा का बीपी कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की बा बीपी वाढतो कशामुळं, उच्च रक्तदाब, तर बीपी वाढण्याची कारणं काय आहेत? त्याला बरीच कारणं आहेत. बीपी कशामुळे वाढतो? तर पहिलं कारण आहे किंवा ताणतणाव. एखाद्याला खूपच मेंटल टॉर्चर आहे, डोक्यामध्ये ताण आहे, कुठेही गेलं तरी डोक्यात टेन्शन आहे, प्रेशर आहे, तर अशा माणसाला बीपी होण्याची शक्यता जास्त असते. मिठाचं अतिसेवन केल्यामुळं, मिठाचं प्रमाण जेवणामध्ये जास्त केलं आहे. काही लोकांना सवय असते की जेवण कितीही नॉर्मल मीठ असेल तरी पण वरून मीठ घ्यायचं. खारे म्हणजे मिठामध्ये फ्राय केलेले शेंगदाणे असतील, मिठामध्ये फ्राय केलेले अदर दुसरे वस्तू असतील, चणे असतील, किंवा आपण जेवणामध्ये सलादचा वापर करतो, काकडी, गाजर, कांदा, त्याच्यानंतर अशा प्रकारचं जे सलाद असतं ते खूप आपल्याला खाण्यासाठी चांगलं असतं. पण आपण काय करतो, ते सलाद चिरतो आणि त्याच्यावर काय करतो, मीठ टाकतो. तर हे धोकादायक आहे. कधीच त्या सलादवर मीठ टाकून खाऊ नका. सलाद खा जेवणाबरोबर, खूप चांगला आहे, पण त्याच्यावर मीठ टाकून खाल्लं तर त्याचा चांगलेपणा जातो, त्याचा काही फायदा उरत नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे मीठ. पहिलं काय ताणतणाव आहे, दुसरी गोष्ट आहे मिठाचं जेवणामध्ये जास्त प्रमाण. त्याच्यानंतर आहे धूम्रपान, म्हणजे बिडी, सिगारेट किंवा दारू पिणे. हे जर करत असाल तर त्या पेशंटमध्ये बीपी वाढण्याचं प्रमाण जास्त असतं अशा लोकांमध्ये. त्याच्यामुळं धूम्रपान किंवा दारू ह्या दोन गोष्टी मात्र टाळल्या पाहिजे. एखाद्या माणसाचा लठ्ठपणा असेल, वाढलेलं वजन असेल, भलेही तो दारू पित नाही, सिगारेट पित नाही किंवा मीठ जास्त खात नाही किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहे, पण लठ्ठपणा आहे, तर अशा लोकांमध्ये सुद्धा बीपी वाढू शकतो. बाकीच्या गोष्टींची गरज नाही, फक्त लठ्ठपणाच काफी आहे किंवा तुझा बीपी वाढवण्यासाठी. आणि आता शेवटचा पेशंट असतो किंवा शारीरिक हालचालच नाही एखाद्याची, तो माणूस दारू पित नाही, लठ्ठ बी नाही आहे, मटण खात नाही किंवा सिगारेट ओढत नाही किंवा मीठही जास्त जेवणामध्ये घेत नाही, पण त्याचं कामच असं आहे की फक्त चेअरवर बसून राहायचं, दिवसभर दुकानात बसून राहायचं, हालचालच नाही किंवा घरी झोपून राहायचं, तर अशा लोकांना पण बीपी वाढण्याची शक्यता खूप जास्त असते. तर आपण कारणं काय काय बघितली, एक तर आहे किंवा ताणतणाव डोक्याला, मिठाचं प्रमाण जास्त करणे किंवा जेवणामध्ये मिठाचं प्रमाण जास्त ठेवणे, धूम्रपान करणे, दारू पिणे, लठ्ठपणा किंवा एक बैठे काम असलेले किंवा शरीराची हालचाल कमी असणे, हे सगळे कारणं आहेत उच्च रक्तदाबाची किंवा बीपी वाढण्याची. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल एखाद्याला जर बीपी वाढला तर लक्षणं काय दिसतात? तर बीपी जर थोडासा जर वाढलेला असेल तर लगेच लक्षणं काय दिसत नाहीत. बीपी थोडा जास्तच वाढलेला असेल तर मग मात्र लक्षणं दिसायला लागतात.
तर बीपी वाढला असेल तर लक्षणं काय काय दिसतात, ह्याच्यापैकी काही लक्षणं दिसली तर आपण काय घरगुती उपाय करायला जातो ते न करता लवकरात लवकर डॉक्टरांना जाऊन दाखवायचे. म्हणजे काय होईल किंवा खरंच बीपी वाढलाय का नाही हे पण कळेल आणि जर खरंच वाढलेला असेल तर त्याचा इलाज मात्र लगेच होऊन जाईल. तर मग पाहूया आपण एक एक गोष्टी, लक्षणं किंवा बीपी वाढला तर पेशंटला किंवा रुग्णाला काय त्रास जाणवतो. पहिली गोष्ट असते की अस्वस्थ वाटतं, थोडंसं निराश वाटतं, अस्वस्थ वाटतं एकदमच. दुसरी गोष्ट आहे डोकं दुखायला लागतं, अस्वस्थ वाटणे, डोकं दुखणे. त्याच्यानंतरची गोष्ट आहे किंवा चिडचिड होते, राग राग करणं, छोट्या छोट्या गोष्टीला आपण राग राग करायला जातो, चिडचिड होत राहते, तो त्याचा दोष नव्हतो, बीपी वाढल्यामुळं ते ॲटोमॅटिक घडत असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर काय होतं, अंधारी येते, डोळ्यासमोर एखादा लाईट चमकल्यासारखा वाटतो आणि अंधारी यायला लागते. तिसरी गोष्ट झाली. त्याच्यानंतर काय, छातीत धडधड करायला लागतं, कधी कधी छातीत दुखतं पण धडधड करायला लागतं छातीमध्ये बीपी वाढला असेल तर. चालताना दम लागतो, जर चालू लागलं रोज तेच अंतर आपण चालतो, रोज दम लागत नाही, पण ज्या दिवशी आपल्याला बीपी वाढलेला असतो त्या दिवशी थोडासा दम लागायला लागतो. त्याच्यानंतर नाकातून रक्त येणं, त्याला आपण घोळाना फुटणं म्हणतो किंवा एपिस्टॅक्सिस म्हणतो. तर नाकातून रक्त आले की आपण दुसरे कारणं तर भरपूर असतात, किंवा घोळणा फुटणं, जास्त उन्हामध्ये गेल्यामुळं होणं किंवा अजून बरेच कारणं आहेत, पण बीपी वाढल्यासुद्धा नाकातून रक्त येतंय. त्याच्यामुळं जर एखाद्याला नाकातून रक्त आलं तर त्याला हलक्यात घ्यायचं नाही, तर त्याच्यासाठी योग्य तो उपाय करायचा किंवा डॉक्टरांकडे जाऊन बीपी एकदा चेक करून घ्यायचा. तर हे सर्व लक्षणं आहेत जर एखाद्याचा बीपी वाढला तर. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण काय पाहिलं किंवा बीपी कंट्रोलमध्ये का ठेवायचा, दुसरी गोष्ट आहे किंवा बीपी जर वाढला तर त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, आणि तिसरी गोष्ट जर बीपी वाढला तर आपल्याला लक्षणं काय दिसतात किंवा पेशंटला काय त्रास जाणवतो. आता चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीपी व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा बीपी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी काय काय करायचे. एक गोष्ट आहे, गोळ्या तर घ्यायच्याच आहे, डॉक्टरांनी सांगितले आपल्याला गोळ्या आपण घेतोय, आणि गोळ्या जर आपण घेतोय तर आपण हे नाही म्हणू शकत किंवा मी गोळी घेतोय आता मला काहीच करायची गरज नाही, माझा बीपी कंट्रोलमध्ये राहील. काय होतं, आपण काय करतो, डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी गोळी घेऊनच जातो, त्याच्यामुळं तिथल्या टाईमला किंवा तिथल्या वेळेला आपला बीपी नॉर्मलच येतो, वाढलेला नसतो. पण आपण जरी 2 वेळा दिवसातून गोळी घेत असाल बीपीची, कोणी 1 वेळा घेतं कोणी 2 वेळा घेतं, तरीसुद्धा दिवसामधून बऱ्याच वेळा असं होतं की बीपी वर खाली करत असतो, बऱ्याच वेळा वाढलेला बीपी असतो, तो काय आपल्या निदर्शनास येत नाही किंवा तो डॉक्टरांकडे गेल्यानंतर नॉर्मल असल्यामुळं डॉक्टर एवढं काय लक्ष देत नाही. डॉक्टर काय म्हणतील, बीपीच्या गोळ्या चालू ठेवा कारण बीपी नॉर्मल आहे. आणि काही लोक तर काय करतात, किंवा बीपीची गोळी घेतात, डॉक्टरांकडे जातात, डॉक्टर सांगतात किंवा बीपी नॉर्मल आहे. त्या लोकांना वाटतं की बीपी माझा नॉर्मल आहे तर मी गोळी कशासाठी घ्यायची, आणि ते काय करतात, कालांतराने गोळी बंद करून टाकतात. तर ह्या चुका करू नका. एक गोष्ट आहे की बीपीची गोळी दिली आणि बीपी नॉर्मल असणं गरजेचं आहे. बीपी जर वाढलेलाच आहे बीपीची गोळी घेऊन तर मग काय फायदा आहे. तर आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो आणि बीपी नॉर्मल आहे असं दिसतंय आपल्याला, तर ते नॉर्मल कशामुळं असतं, बीपीच्या गोळीमुळं. त्याच्यामुळं बीपी बंद करू नका, गोळी बंद करू नका. बीपीची गोळी जी आपली चालू आहे त्याच्यामुळं बीपी जर नॉर्मल येत असेल ही खूप चांगली गोष्ट आहे आणि गोळी आपल्याला पुढे चालू ठेवायची आहे. एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, आपण गोळी जरी घेत असलो तरी दिवसामध्ये काही वेळा वर खाली बीपी होतच असतो. तो जर कंट्रोलमध्ये ठेवायचा असेल तर काही घरगुती उपायसुद्धा करायला पाहिजे. तर त्या गोष्टी काय आहेत ते मी आज सांगणार आहे तुम्हाला. पहिली गोष्ट आहे, बीपी जर व्यवस्थित ठेवायचा असेल तर काय करायचं. 24 तास कंट्रोलमध्ये बीपी ठेवायचा आहे तर काय करायचं. नुसत्या गोळीनं होणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपल्याला बाकीच्या पण गोष्टी कराव्या लागतील. तर पहिली गोष्ट आहे, जेवणामध्ये मिठाचं प्रमाण कमी करा. जेवणामध्ये कमीत कमी प्रमाणात मीठ टाका आणि वरून मीठ घेणं तर शक्यतो टाळा. वरून मीठ घेणं शक्यतो बंद करा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, फ्राय केलेले, मिठामध्ये फ्राय केलेले काही गोष्टी, चणे असतील, शेंगदाणे असतील, बिलकुल टाळा, अवॉइड करा. ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे, पायऱ्यांचा वापर करा. एखाद्या बिल्डिंगला लिफ्ट असेल तरी पण आपल्याला 1-2 मजले चढायचे असतील तर पायऱ्यांचा वापर करा. त्याच्यामुळे काय रक्तप्रवाह जो असतो तो व्यवस्थित राहतो, रक्तपुरवठा शरीरात सगळ्या भागांना होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपला बीपीसुद्धा कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत करतं. तिसरी गोष्ट आहे नियमित व्यायाम. रोज व्यायाम, बीपीच्या पेशंटला रोज व्यायाम कशासाठी, शरीरामध्ये सगळ्या भागांना व्यवस्थित रक्तपुरवठा होण्यासाठी, हृदयाचं काम पण व्यवस्थित होण्यासाठी, हृदयाचा पण व्यायाम होत असतो. आपण व्यायाम केला म्हणजे हृदयाचाच व्यायाम असतो, त्याच्यामुळं रोज व्यायाम करणं गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे आहारात बदल करणे. जेवणामध्ये खूप सारे बदल करावे लागतील. जेवणामध्ये तेलकट आणि मीठ याचं प्रमाण पूर्णपणे कमी करायचे. चीज असेल, बटर असेल, तेलकट असेल, सगळं काही बंद करायचे. आणि कशाचं प्रमाण वाढवायचे जेवणामध्ये, नंबर 1 आहे कांदा. कांदा हा बीपीच्या पेशंटसाठी खूप लाभदायक असतो, त्याच्यामुळं कांदा जास्तीत जास्त खाणं प्रिफेअर करायचे किंवा कांदा जास्तीत जास्त खाल्ला पाहिजे. दुसरी गोष्ट लिंबू. रोज सकाळी एक अर्ध लिंबू तरी एक अर्धा ग्लास पाण्यामध्ये पिळून रोज सकाळी पिलेलं बीपीच्या पेशंटसाठी कधीही चांगलं. तिसरी गोष्ट आहे तुळशीची पानं किंवा कडुलिंबाची पानं, 2-4 2-4 पानं घ्यायची, वाटायची, बारीक करायची आणि ती पाण्यात टाकून, अर्धा ग्लास पाण्यात टाकून आठवड्यातून 2-3 वेळा तरी प्यायची. हे बीपीच्या पेशंटसाठी खूप चांगलं आहे.
चौथी गोष्ट आहे मिरे. घरामध्ये जर मिरे असतील, मिऱ्याचं पावडर असेल तर ते अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकून 2-2 चमचे प्यायचं रोज. तर हे जेव्हा जास्त बीपी वाढलेलं असतं तेव्हा हे खूप जास्त उपयुक्त असतं आणि रोज जरी थोडं थोडं घेतलं तरी ते चांगलं राहतं. त्याच्यानंतर लसूण. लसूण बीपीच्या पेशंटसाठी खूप चांगला आहे. मी तर म्हणतो की लसणाची एक पाकळी रोज सकाळी अनुशापोटी खाल्लेली खूप चांगली. रोज सकाळी उपाशी पोटानं एक पाकळी कशासोबतच नाही, नुसतीच लसणाची पाकळी खाऊन घ्यायची सवय लावली तर तो कडूही लागणार नाही आणि त्याची चवही वेगळी लागणार नाही. तर खूप चांगली गोष्ट आहे जर एक पाकळी लसणाची रोज खात असाल तर. त्याच्यानंतर आहे अद्रक. अद्रक बीपीच्या पेशंटसाठी खूप चांगलं, कशातही टाकून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये खाल्लं तर ते चांगलं राहील. त्याच्यानंतर इलायची. इलायचीसुद्धा खूप चांगल्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर आवळा. आवळासुद्धा बीपीच्या पेशंटसाठी खूप गुणकारी आहे. आवळा तर असा आहे किंवा प्रत्येकच जवळपास आजारांवर त्याचा फायदा होतो. त्याचा फायदा एकदम होत नाही पण हळूहळू दिसायला लागतो. तर आवळा खूप चांगल्या प्रमाणात बीपीसाठी सुद्धा मदत करतो. त्याच्यानंतर आहे मुळा. मुळा जो असतो, आपण मुळाची भाजी खा, मुळा नुसता जेवणासोबत खा, कसंही खा, पण मुळा हा खूप गुणकारी आहे आणि बीपीच्या पेशंटसाठी तर त्याचा भरपूरच फायदा आहे. त्याच्यानंतर जेवणामध्ये नित्य फळे असायला पाहिजे, फळं जास्तीत जास्त असू द्या आणि कडधान्य, मोड आलेले कडधान्य जसं की मटकी असेल, मूग असतील, हरभरा असेल, वाटाणे असतील, खूप चांगले आहेत. बीपीच्या पेशंटसाठी तर याचा बराच फायदा होतो. तर हे सगळ्या गोष्टी आहेत आपण किंवा घरगुती इलाजांमध्ये गोळी तर 100% घ्यायचीच आहे. गोळी तर कधीच बंद करायची नाही आहे, जसं डॉक्टरांनी सांगतील त्याप्रमाणे आपल्याला गोळी घ्यायचीच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आपला बीपी जो कमी जास्त होत असतो तो एकदम व्यवस्थित ठेवण्यासाठी हे घरगुती उपाय आहेत. जेवणामध्ये काय काय बदल करायचे हे आपण सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीपीबद्दल संपूर्ण माहिती घेतलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्याबरोबर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला पण काही घरगुती आजारांबद्दल माहिती मिळेल. तोपर्यंत नमस्कार.